ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. गीताशास्त्र संप्रदाय भाग 1. ओव्या आहेत 1473 ते 1478. गीतेचे श्रेष्ठत्व वर्णन केल्यावर ज्ञानदेव गीतेचा अधिकार कोणाला आहे त्याविषयी अर्जुनाला सांगत आहेत. हे असो मग तेणे सद्गुरु श्रीकृष्णे पार्थाचे मिसळणे आणिले द्वैता.
हे राहू द्या. मग त्या सद्गुरू श्रीकृष्णाने अर्जुनाचे आपल्याशी झालेले ऐक्य परत द्वैताला आणले, म्हणजे अर्जुन देहबुद्धीवर आला.
पाठी म्हणतसे पांडवा, शास्त्र हे मानले की जीवा, तेथ येरू म्हणे देवा आपुले या कृपा.
नंतर देव अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, हे गीताशास्त्र तुझ्या अंतःकरणाला पटले ना? तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, आपल्या कृपेने हे शास्त्र मला पटले.
तरी निधान जोडावया भाग्य घडे धनंजया, परी जोडिले भोगावया विपाय होय.
तर अर्जुना, ठेवा प्राप्त होण्याचे भाग्य असते, परंतु प्राप्त झालेला ठेवा भोगण्याचे भाग्य हे क्वचितच असते.
पै क्षीरसागरा एवढे अविरजी दुधाचे भांडे, सुरा असुरा केवढे मथिता झाले.
क्षीर समुद्रा एवढे विरजले न जाणारे दुधाचे भांडे मंथन करताना देवांना व दैत्यांना कितीतरी सायास पडले.
ते सायासही फळा आले, जे अमृतही डोळा देखिले, परी वरिचिली चुकले जतने ते.
या केलेल्या कष्टाला देखील फळ आले, कारण की त्यांनी म्हणजे देव व दानव यांनी अमृत देखील डोळ्यांनी पाहिले, परंतु नंतर त्या अमृताचे रक्षण करण्यास ते चुकले.
तेथे अमरत्वा वोगरिले, ते मरणाची लागी झाले, भोगो नेणता जोडले ऐसे आहे.
जेव्हा जे अमृत अमरत्व येण्याकरता वाढले ते अमृत दैत्यांना मरणाला कारण झाले, म्हणजे असे उलट परिणामाला कारणीभूत होते.
भगवंतांनी श्लोक 67 ते 69 मध्ये गीतेच्या उपासकाने कोणती काळजी घ्यावी, गीता कोणाला प्रदान करावी, कोणाला देऊ नये, थोडक्यात गीतेचा अधिकारी कोण आहे ते सांगितलं आहे. त्याला अनुसरून ज्ञानदेव आपली टीका जोडून घेत आहेत. त्यांनी वर्णन केले आहे की अर्जुनाला द्वैत भानावर आणण्यासाठी हे गीताशास्त्र तुला पटले ना, असा भगवंतांनी अर्जुनाला प्रश्न केला. त्या प्रश्नाने अर्जुन द्वैत भानावर आला व हे शास्त्र पटले असल्याची त्याने भगवंतांना स्वमुखाने कबुली दिली. श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश तर केला, पण तो एकाग्र चित्ताने ऐकला व त्याप्रमाणे वागले तरच त्या उपदेशाचे चीज झाले असं म्हणता येतं. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की दैवयोगाने ठेवा प्राप्त होतो, परंतु त्या ठेव्याचा उपभोग घेण्यासाठी सुद्धा भाग्य लागते.
ठेवा मिळून सुद्धा तो सर्वांनाच उपभोगता येत नाही. त्यासाठी ज्ञानदेवांनी समुद्र मंथनाचे उदाहरण दिलेले आहे. अमृत मंथन कथा. बळीराजाच्या राज्यात दैत्य अतिशय शक्तिमान झाले होते. कारण शुक्राचार्यांना संजीवनी विद्या अवगत असल्यामुळे मृत्यू पावलेले दानव पुन्हा जिवंत होत असत. उलट दुर्वासांनी देवराज इंद्राला तू श्रीहीन होशील असा शाप दिल्यामुळे इंद्र शक्तिहीन झाला होता. त्यामुळे बळीराजा तीनही लोकांवर राज्य करत होता. त्यावर उपाय म्हणून भगवान विष्णूंनी देवांना क्षीर समुद्राचे मंथन करून अमृत प्राप्ती करून घेण्यास सांगितलं. देवतांसाठी हा संकटकाल असल्यामुळे त्यांनी देवांना असुरांशी मैत्री करून त्यांची प्रत्येक अट मानून अमृत मंथनात त्यांनाही सहभागी करून घेण्यास सांगितलं. समुद्र मंथनातून अमृत प्राप्ती होणार आहे हे कळताच असुरराज बलीने इंद्राला आपली या कार्यात सहमती दर्शवली. देव आणि दानवांनी मंदराचल पर्वताची रवी केली आणि वासुकी सापाची दोरी केली. स्वतः भगवंतांनी कासवाचे रूप घेऊन मंदराचलाला आधार दिला. असुरांनी वासुकी सापाला मुखाच्या बाजूने धरलं व दानवांनी शेपटाची बाजू पकडली. सुरुवातीला हालाहल विष बाहेर आले. ते शंकरांनी प्राशन करून देवदानवांवरील संकटांचं निवारण केलं. नंतर कामधेनू, उच्चैश्रवा नावाचा घोडा, ऐरावत नावाचा हत्ती, कौस्तुभमणी, रंभा नावाची अप्सरा, महालक्ष्मी, चंद्र, पारिजात, शंख वगैरे रत्ने बाहेर आली. सर्वात शेवटी धन्वंतरी वैद्य अमृताचा कुंभ घेऊन प्रकट झाले. परंतु धन्वंतरीच्या हातातील अमृताचा घडा दानवानी पळवला. दुर्वासांच्या शापामुळे असुरांशी लढून तो घडा परत मिळवण्याची शक्ती देवांकडे राहिली नव्हती. असुर ते अमृत मिळवण्यासाठी आपापसात भांडत होते. तेव्हा भगवान विष्णूंनी त्रिभुवनालाही मोहित करणाऱ्या मोहिनीचे रूप धारण केले. नवयौवना सुंदर अशा त्या स्त्रीला पाहून असुर आपापसातील भांडण विसरले व तिच्याकडेच एकटक पाहू लागले. मोहिनीने त्यांना सल्ला दिला की तुम्ही देव आणि दानव दोघेही कश्यप ऋषींची संताने आहात, तेव्हा आपापसात न भांडता सगळ्यांनी मिळून अमृत वाटून घ्या. तेव्हा असुरांनी मोहिनीलाच सर्वांना अमृत वाटण्यास सांगितलं. देवांची एक आणि दानवांची एक अशी पंगत बसली. मोहिनी आपल्या नेत्र कटाक्षाने दानवांना भुलवत होती व देवांना अमृत वाढत होती. ही गोष्ट स्वरभानू म्हणजे राहू या दैत्याच्या लक्षात आली. तेव्हा राहू देवांच्या पंक्तीला जाऊन बसला. स्वरभानू देवांच्या पंक्तीला आला आहे ही गोष्ट सूर्य व चंद्र यांना कळली व ते एकदम ओरडले की हा दैत्य स्वरभानू आहे. तोपर्यंत अमृत त्याच्या कंठापर्यंत पोहोचलं होतं. भगवान विष्णूंनी तत्काळ सुदर्शन चक्र चालवले व त्याचे धड मुंडक्यापासून अलग केले. अमृताच्या प्रभावामुळे राहूच्या त्या धड आणि मुंडक्यापासून राहू व केतू नावाचे दोन राक्षस बनले व आकाशात स्थानापन्न झाले. सूर्य व चंद्राशी मात्र त्यांचे कायमचे वैर निर्माण झाले आणि त्यामुळे ते पर्वकाळी सूर्य व चंद्राला ग्रासतात म्हणून ग्रहण लागतं.
देवतांना अमृत पाजून मोहिनी गायब झाली. नंतर असुर भानावर आले. आपण फसवलो गेलो हे लक्षात येताच त्यांनी देवांशी घनघोर संग्राम केला. पण अमृत प्राप्तीमुळे देवांना सामर्थ्य प्राप्त झाले होते आणि त्यामुळे त्यांनी दानवांचा पराभव केला. या कथेचा ज्ञानदेवांनी दृष्टांतासाठी उपयोग केला आहे. गीतारूपी ठेवा अर्जुनाला प्राप्त झाला खरा, पण तो उपभोगला तरच त्याचे खरे चीज होईल, नाहीतर अमृत मंथनासारखी स्थिती होईल. देव आणि दानवांनी दोघांनी मिळून मोठ्या प्रयासाने अमृत तर मिळवलं, पण प्रथम ते दैत्याने पळवलं म्हणून त्याचा उपभोग देवांना घेता आला नाही व नंतर ते मोहिनीने असुरांना बोलवून देवांना वाढलं, त्यामुळे असुरांनाही त्याचा उपभोग घेता आला नाही. स्वरभानूने तर ते प्यायले होते, पण गळ्यापर्यंतच गेले व अमृत मिळूनही त्याला मृत्यूला सामोरे जावे लागले. तेव्हा ठेवा प्राप्त झाला तरी तो उपभोगण्यासाठी भाग्यही हवे. पुढे ज्ञानदेव नहुषाचा दृष्टांत देत आहे, तो भाग आपण उद्या पाहू.